नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार आहे शनिवार. शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो. 28 डिसेंबर 2024, डिसेंबर महिन्यातला शेवटचा आजचा बाजार आहे 24चा. पूर्ण मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय. 3 टप्प्यामध्ये बाजार भरतो. खाली पलीकडं बैल बाजार खाली एक भरतो मित्रांनो. खाली खाटीक बाजार राहतो. इथून बाजार चालू होतो, पार पलीकडं पालापर्यंत बाजार राहतो. आज भरपूर प्रमाणात चांगले तसेच मोठ्या मापाचे, लहान मापाचे पूर्ण क्वालिटीच्या जोड्या बाजारात आलेल्या आहेत मित्रांनो. यांचे काय बाजार भाव होते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ बघू शकता. इथं देखील बैल कामाला लावून दिले जातात गंगाखेड बाजारात. तर जे कोणी मित्र शेतकरी मित्रांनी अजून आपले शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, हा एक तरोड्याच्या व्यापारीची जोडी. काय आहे दाताला?
4-4.
4-4 आहे का? तर काळे कपाळाला टिक्के दोन्ही पण, दाताला 4-4, पायाला गेले एकदम निर्मळ दोन्ही पण. काय दाम काय म्हणाले याचे?
याची एक 2.10 म्हणायला.
2.10 म्हणाले का?
किती बोर्ड? 14.
किती आणले आज बैल?
बैल दोनच आणले.
दोनच आहेत का हे? तर बघा मित्रांनो, 2.10 म्हणाले, तर 4-4 दाती आहेत दोन्ही, 5.5 फैट येते. गाव तरोडाचे व्यापारी मित्रांनो. नंबर काय हो तुमचा?
नंबर 9699 01 28 16.
9699 01 28 16. हे कसे दाताला?
हे 4-6 आहेत.
एक 4 आणि एक 6 आहे का?
ते चांगले आहेत. हे नेटके आले आता.
हे जुटलेत नेटके.
हो, आता
बरं, काय म्हणाले याचे दाम?
हे जे 1.40.
1.40 आणि त्याचे?
ते जे 1.40.
त्याचे दोन्हीचे 1.40. काम आले की मला पूर्ण खात्री.
पूर्ण पूर्ण सर.
बरं, आपले घरू राहते समजा.
हा, घरू आहे ते.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, गरू जोडी दोन जोड्या येतात. एक 4 दात 6 दात आहेत. ही एक नेटके जुळलेले आहेत. दोन्हीचे 1,40,000 सांगत. एक लाल भांड्यामध्ये इथं आणि एक एक काळ्या भांड्यामध्ये, काळे पोटाला भांडे, कपाळाला टिकी इथं. खात्रीशीर चांगल्या जोड्या आहेत मित्रांनो.
ही आता नेटके आले.
नेटके जुळलेले इथं.
हे एक 4 आहे, एक 6 आहे.
गाव आपलं कोणतं? झोला का?
झोला.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
77 98 91 63 61.
77 98 91 63 61.
कोणत्या गावचे?
राणी सार्वजनिक कुणगीरवाडी.
कुंडगिरवाडी. आदत आहे?
आदत नाही लावा.
दात लावाय नाही? धरले कामाला याला?
का मला कशी आहे
कसे हा ना? काय सांगेल बरं किंमत?
21.
21. तर मग मित्रांनो, काळा बांडा कलर आहे. 21 सांगेल. आदत, गाव कुंडगिरवाडी. कामाला की मला धरलेले इथं. कुठल्याही प्रकारचं काय बट्टा नाही. पायाला गेला एकदम निर्मळ आहे. अंगावर पाठीव काय नाही, गोंबाटा भोवरा काय नाही. कामाची गिमाची पूर्ण खात्रीचे. नाव काय सर आपलं?
हा.
नाव तुमचं?
श्रीधर शिवाजी नरवटे.
नंबर तुमचा?
9834130660.
हे कोणत्या गावचे आहेत? कुंडगिरवाडीचे आहेत का? बरं बरं. याचे काय म्हणायचे?
21.
21. हे बी आदतच आहेत? दात लावाय ना अजून. हे जांभळा भांडा कलर का?
तांबडा बाडा.
तांबडा भांडा. हे धरले कामाला की मला सगळे?
हो, कामाची गॅरंटी पक्की.
समजा हलक्या हलक्या कामाला आणलेले समजा.
हो.
बरं बरं. पूर्ण खात्री, मारणार गिरणार काय नाही तसं?
काहीच नाही.
ठीक आहे. तुमचा नाव, नंबर काय?
माझे नाव अमृत उद्धवराव कुंडगीर.
हां.
राहणार कुंडगीरवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
Mobile number?
Mobile number 7083931419.
बरं. व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, कमी रमी.
जाताले सहा सहा झाले.
रताला 6-6.
काय आम्हाला काय म्हणायचे?
रामाला सांगायचे 41.
सांगायला 41. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, 1,40,000 सांगायले तर गाव खरब धानोरा. व्यवहारात होते ना कमी रमी. 4.5-5 फूट हाईट येते. कामाचे पक्के आहेत का हो? लावून देऊ. काय मारणार गिरणार काय नाही ना? बरं. नंबर काय आहे तुमचा?
नंबर 93 21 69 57.
93 56 21 69 57. कुठले तो बैल?
मामा शिवनगर तांड्यावरती
शिवाजीनगरच्या दगड. काय येतो दाताला?
लय लांबले नाही.
दाताला काय? चार चार आहेत का? काय सांगायला याचे?
त्याला काय नाही जात, हे करून घे बैल घेते ना.
काय सांगायला?
1.40 म्हणलं त्याला. नाही येतात माणूस, येते येते, तुम्ही येतात, आम्ही येतात ना. पुन्हा काय तेवढं काय
तर बघा मित्रांनो, 1,40,000 सांगायले. चार चार जाती, शिवाजीनगर पसल्या तंड्याचे.
मारणं करणं कामाची तांड्यावरती.
दगडवाडी तांडा. कामाला गिमाला चांगले चालते मग?
हा, नंबर एक आहे.
नंबर एक चालते.
हा, तू आणतो रे असं वरतो वरतो, तुला तर खाली उतरायची गरज नाही.
बर, मारत गिरत नाहीत ना काय?
मारायला लेकरे बी मारत नाही. तेवढं म्हणल्यावर कशाला आपण
बर बर बर. हो ना, हो ना. घरचे शेतकरी का?
हा.
बर बर. 1,40,000 सांगायले का?
बस.
आम्हाला का तुम्ही असं केलं काही एकदा लावलं चार लाख सोडलं तरी सोडत नाही, जीव फेकून देणार नाही. एक बैल काय टायमाला नाही सोडलं.
तर बघा मित्रांनो, चार चार दाती इथं.
काय झाले झाले दोन्ही झाले.
बरोबर.
हा,
अरे तुम्हाला
डायरेक्ट धरा की.
होय, नाही चार चार घेतो पाडायला नाही मिळणार. पाड नाही. राहू दे. ए भाई, राहू दे. राहू दे.
तर बघा मित्रांनो, एक नंबर जोडी बाजारातली. सहा सहा व्हायलेत मित्रांनो. आता 1,40,000 सांगायलेत.
ऐका ना.
नाव काय भाई?
अशोक दस.
हो, सांग बरं नंबर.
49 60 97 7.
बर बर बर. कोणते शिवाजीनगर पाशी तांडा, कोणता तांडा आहे?
दगडवाडी.
दगडवाडी का? बर बर.
युट्यूबला टाकते.
कोणत्या गावचे आहेत भाई?
हे परभणी.
हा, प्रॉपर परभणीचे आहेत का?
परभणी, परभणी. आरवी आहे.
आरवी गाव. हां हां. काय आहे दाताला इथून?
हे आदत आहे हे.
हां, हे दोन केलेत का?
यानं दोन केली.
धरले का आम्हाला का नाही अजून काही?
कामाला छकड्याला लावले.
छकड्याला अंडील आहेत का तू? बरं. किमतीला काय म्हणाले जोडीचे?
हे 75.
75 सांगा. मारत नाहीत ना काही?
नाही मारत नाही.
बरं. नाव काय आहे तुमचं?
पप्पू हरकळ.
मोबाईल नंबर काय?
90 49 03 39 95.
हां, दोन दोन आहेत का? कामाला धरले?
हो, धरले.
बरं बरं. काय म्हणाले याचे? 21. हे जांभळा कलर आहे का याचे? 31. काय आहे दाताला हे? हे दोन दोन दोन्ही कामाला धरलेले का? तर बघा मित्रांनो, हे काळे इथं कपाळाला टिके थोडे आणि ते जांभळे भांडे इथं जांभळा कलर येतो. दाजी, आपलं नाव, नंबर, गाव कोणतं?
राम दिगंबर क्षीरसागर, राहणार आडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
Mobile number?
9765107458.
बरं, व्यवहारात होते ना दाजी कमी कमी? ठीक.
शेवरा
शिवराजी
35. दोन्ही आदत आहेत का? दोन दोन आहेत?
अलीकडे.
दोन दोन आहेत. ह्याचे
याचे 45.
45. दाताला काय आहे?
दोन.
दोन दात. हे शेवरा आहे
शिवऱ्याचे 55.
55. काय आहे दाताला?
आदत.
आदत आहे का? हे म्हणजे 55. ही जोडी का? बरं. हे किती दूर याची?
गुराचे सहा सहा आहेत.
दाताला सहा आहेत का? बरं बरं. काळा धानोरा.
हां, काळे.
बरं बरं. नंबर काय बाय तुमचा?
96 93 26 21.
96 57 93 26 21.
वाकडे लावू नका त्या नावाला.
जुळलेत का हो? काय म्हणाल ह्याची?
160.
160. कोणत्या गावची आहेत?
वजूर.
वजुरी, राजूर वजूर. हे बी तुमचाच आहे का?
हो.
याची काय म्हणाली?
65.
65. ते जुळला का?
हो.
ते काळा त्याची काय म्हणाली?
काळा. 70.
70. नंबर काय?
नंबर व्यापारी, तुझा नंबर सांग. नंबर 98
98 34 66 82 30.
82 30.
राजू रोजूर.
हा.
कुठले बाबा हे? कोणत्या गावचे आहेत?
काय केला?
साईखेड्याचे आहेत का? काय आहे दाताला?
एक दोन आहे, एक सहा आहे.
एक दोन आणि एक सहा का? सहा कोणते?
हे सहा आहे, ते दोन आहे.
पलीकडला दोन आहे. काय म्हणाले वयची?
145.
125 45.
45.
बरं. कामाला की मला चांगले चालते.
हो, कामाला चांगलं.
नंबर पाठे का बाबा तुमचा?
आमचं नाही की बाबा.
तर बघा मित्रांनो, हा दोन दात आहे गोरा आणि हा सहा दात आहे. 145 जोडीचे म्हणाले. कोणत्या गावचे आहेत मामा हे? टाकळगावांचे. जुटले दाताले?
हा.
दाताला जुटलेले आहेत का?
नाही जुटायला, सहा सहा आहेत.
सहा सहा आहे दोन्ही पण.
हा.
काय सांगायला याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, सहा सहा टाकळगावांची शेतकऱ्याची जोडी 1.5 लाख रुपये सांगायले. तर 5 5.5 हाईट येते, चांगले मोठ्या मापाची येते.
कोणते पोखरणी बसलं का?
इकडं आहे पानगाव.
पानगाव पैसे का? तुमचं नाव काय सर?
चोरमध्ये.
चोरमध्ये का? नंबर?
कैलास नामदेव चोरमध्ये. नंबर का?
हा.
95 29 78 33 98.
95 29 78 33 98.
आपलं तर दिलंच नाही लई.
तुम्ही चालेल नाही ते. काय म्हणाल वैजी? 90 का? आदत आहे दोन्ही पण. बरं. काय किमती 90 मध्ये राणी सावरगाव का? कायला चकड्याला पालथ्या धरलेले आहेत ना? बरं. नाव काय आहे तुमचं?
जीवन हक्के.
नंबर तुमचा? कोण आहे पलीकडे आहे. कुठले तो? गणाची वाडी का? काय दाताला?
नात्याला दोन, हे दोन आहे, ते चार आहे.
दोन दात, चार दात. काय म्हणाले जोडीची? 31. कामाला चांगले का धरलेले?
आम्हाला एक नंबर गरीब.
खात्री पूर्ण?
खात्री पूर्ण त्याची.
नाव काय तुमचं?
दयानंद व्यंकटराव मंगळे.
Mobile number?
9657313323.
होते ना व्यवहारात कमी रमी?
हा.
व्यवहारात कमी रमी होते ना?
हो, होतील की कमी रे, त्याचं काय व्यवहार आहे ते.
बरं.
हजार पैसे कमी जास्त होतील की. बोलत बोलत.
काय द्यायचे?
60.
60 सांगायले का? काय आहे दाताला? दाताला दोन दोन आहेत का?
दाताला दोन दोन.
बरं. कोणत्या वेळा गावचे?
येरवाडी.
येरवाडी. येरवाडी.
केरवाडी.
केरवाडी. बरं, पालमच्या जवळचे. नंबर काय आहे तुमचा?
83 90 79 10.
कोणत्या गावचे सोयरे? राष्ट्रूचे का? काय आहे दाताला?
2 4.
दोन दात, चार दात. काय म्हणाले किंमत?
1,30,000.
1,30,000. कोणता दोन आहे?
हे दोन आहे, चार आहे.
हे दोन आणि हे चार आहे का? कामाला चांगली चालते का?
चांगले एक नंबर लावून द्यायचे बट्या.
बरं. काय मारणार गिरणार काय?
नाही नाही, सगळे गॅरंटी.
सगळे खात्री.
हो.
नाव काय तुमचं?
विकास बाबर.
नंबर काय, मोबाईल नंबर?
9834 28 1482.
9834 28 1482. आहेत का?
हा, ते नाही, त्याचं नाही.
हे कसे दाताला?
4 6.
चार सहा. कोणता चार आहे?
हे चार आहे.
हे चार आहे आणि हे सहा आहे. काय म्हणाले जोडीचे?
जोडीची 21.
21 म्हणाले. कामाला गिमाला चांगली का?
कामाची गॅरंटी.
आणि सिंगल आहे का?
हा, हे सिंगल आहे.
याची काय म्हणाले?
याची 55.
55. किती दाता जुळला का?
हा, आलाय दादा.
आपलं गाव कोणतं?
तरफ दामा.
नंबर काय तुमचा?
9119405954.
व्यवहारात होते ना कमी रेमी?
हा.
ठीक.
1.7ला कोणाला सुटले आता. शिंगे फोडायचे नव्हतं, आदत वासरं पिले आहे ते.
पैसे त्याला पैसे जास्त झाले.
हा, ये. दात तोडला नाही आणखी वासराने होते केवढा हे बघून घ्या.
संध्याकाळी घर फोडायला.
हा, दात देखील तोडले नाहीत आणखी वासराने, ते बघून घ्या. आणि कामाला चालणार आलं तुम्ही मला वापस घेतो.
बोलून दे पहिले.
म्हणलो बघा.
वासरं दे. भाव झाला.
हा? दात लावले नाही तर. दात लावले.
कोणावाले द्या.
माझे.
10-5.